पन्हाळगडच्या प्रसंगात शिवरायांना राज्यात सुखरूप पाठवण्यासाठी ज्या शिवाजी काशीदने आपल्या प्राणाचे बलिदान दिले होते, तोच स्वराज्याचा आणि महाराजांचा निष्ठावंत मावळा शिवाजी काशीद. इतिहासाने ज्याचे नाव सुवर्णाक्षरात लिहून ठेवले, होय, तोच मी शिवाजी काशीद. पन्हाळगडच्या प्रसंगाला तब्बल एक महिना, दोन महिने, तीन महिने, तब्बल सहा महिने उलटून गेले, तरी सिद्धी वेढा उठवायचं नावच घेईना. महाराजांना प्रश्न पडला, आता करायचं तरी काय? तिकडे महासाहेब जिजाऊ एकट्याच स्वराज्य सांभाळतात, शाहिस्तेखान अन्याय अत्याचार करतोय स्वराज्यावर, आता करायचं तरी काय? महाराजांना प्रश्न पडला. तेव्हाच तेव्हाच महाराजांच्या डोक्यात एक चाल आली आणि ती चाल फक्त आपल्या स्वराज्यातील शिवाजी काशीदच पूर्ण करू शकतो. शिवाजी काशीदला सांगावा धाडला, म्हणजे मला मला सांगावा धाडला आणि महाराजांचा सांगावा येतात मी महाराजांजवळ हजर झालो. राजा राजा बोलवलं मला? होय शिवा, आम्हीच बोलावलं तुम्हाला. तुमच्यावर एक महत्वाची जबाबदारी सोपवायची आहे. तुम्हाला तर चांगलंच ठाऊक आहे की पन्हाळगडच्या पायथ्याशी काय घडतंय ते आणि नेमकं स्वराज्यात काय घडतंय ते. शिवा, हा सिद्धी काही असा तसा वेढा उठवणार नाही. जोपर्यंत तो आम्हाला पकडणार नाही तोपर्यंत तो वेढाही उठवणार नाही. शिवा, जर आपल्याला वेढ्यातून सुटायचं असेल ना तर एक नवी चाल खेळावी लागेल आणि ती चाल फक्त तुम्हीच यशस्वी करू शकता. अहो राजा, तर आम्ही कवापासून वाट बघतोया. तुम्ही फक्त हुकूम सोडा, तुम्ही हुकूम सोडा. काय करायचं सिद्धीचं सांगा तुम्ही. अरे शिवा, सर्व काही तुम्हालाच करायचं आहे आणि तेही शिवाजी म्हणूनच. शिवा, तुम्ही हुबेहूब आमच्यासारखे दिसता. जर तुम्हाला आमची वस्त्र घातली ना तर तुम्ही हुबेहूब शिवाजी दिसाल. जा शिवा जा, आमची वस्त्र घालून या, आम्हालाही बघू द्या आमचं रूप डोळ्या देखत. वा शिवा वा, हुबेहूब शिवाजी दिसताय. तो जणू काही आम्ही आमचं प्रतिबिंब आरशात बघतोय. वा शिवा वा, हुबेहूब शिवाजी दिसताय. मग तर राजो, तू सिद्धी बी आम्हाला ओळखायचं नाही. पण शिवा, हे तुम्हाला कसं कळलं की आम्ही प्रतिशिवाजी म्हणून तुम्हाला भेटायला पाठवणार त्या सिद्धीला? अहो राज, इतके दिवस तुमच्यावर पन्हाळगडावर आहे, उगाच का? व तुमच्या काळजाचा ठोका बी काय म्हणतो ना ते बी आम्हाला माहिती आहे. पण राज, तुमच्यासारखं दिसल्यानं तुमची वस्त्र घातल्यानं कोणी शिवाजी होत नाही राज. अरे शिवा, हे तुला ठाऊक आहे, पण त्या सिद्धीला थोडीच. आणि स्वराज्य निर्माण करायचं असेल ना तर इथल्या प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक मावळ्याला शिवाजी व्हावं लागेल. आणि कोणी दिसल्याने शिवाजी होत नाही रे, इथे प्रत्येकाला विचारांनी शिवाजी व्हावं लागेल.
मग तर राजे येतो. आता त्या सिद्धीसाठी आता मीच शिवाजी, मीच जाणार भेटायला प्रति शिवाजी म्हणून ठरलं. ठरल्याप्रमाणे बारा जुलै सोळाशे साठ रोजी पन्हाळगडावरून दोन पालख्या निघाल्या. एका पालखीत शिवराय व दुसऱ्या पालखीत मी बसलो प्रति शिवाजी म्हणून. हळूहळू पन्हाळगडून पालख्या खाली उतरल्या आणि विशाळगडाच्या दिशेने लागल्या. तेव्हा सिद्धीला खबर पसरली, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. अरे चुप बैठ कमबख्त, क्या बोल रहा है? शिवाजी भाग गया? अरे ऐसे कैसे भाग गया? तुमको पहले ही बोला था, होशियार रहना इन मराठों से, ये पलक झपकते ही आते और बिजली के जैसे भाग जाते हैं. अरे मुंह क्या देख रहे हो, पकड़ के लाओ उस शिवाजी को. सिद्धीची माणसं दूरवर जंगलात पसरली. त्यांना पालखी दिसली आणि पालखी पालखी थांबवली तर हात बघता तर काय, शिवाजी राजा. परत खबर पसरली, शिवाजी सपड गया, शिवाजी सपड गया, शिवाजी सपड गया. आणि तसंच मला सिद्धीच्या शामियात आणलं गेलं. मी बघतो तर काय, सिद्धी तर आनंदात न्हावून निघाला होता. जे आता अफजल खानाला जमलं नाही ते आता मी करून दाखवणार. याला आता याला आता सुलतान सुलतान मुर्दाई अली आदिलशहाकडे घेऊन जातो. आणि तो माझ्याशी शिवाजी म्हणूनच बोलायला लागला. मग त्याला कळलं की हा शिवाजी नाही म्हणून. त्याने लगेच जिंदा ती तलवार बाहेर काढली आणि इथे इथे माझ्या छाताडावर रोवली आणि बोला, चुप बैठ कमबख्त, क्या बोल रहा है? कौन है तू? कौन है तू? बताओ, शिवाजी कहाँ गया? अरे कशाला नादाला लागतोस? तुला दिसतो ना शिवाजी? मग तुझ्यासाठी आता मीच शिवाजी. बता काफर, कौन है तू और शिवाजी कहाँ गया? नहीं तो टुकड़े टुकड़े करके यही दफना देंगे. अरे सिद्धी, मरणाची भीती कुणाला घालतोस? मरण खांद्यावर घेऊन फिरतात मराठे. अरे तू एकदा काय, लाख वेळा जरी विचारशील ना कोण आहेस, तर मी लाख वेळा तुला एकच सांगेन की मीच आहे शिवाजी. मर मृत्यूला घाबरणारे कधी मराठे नसतात, मृत्यूला घाबरवणारे मराठे असतात. अरे जन्माला जरी शिवाजी काशीद म्हणून आलो ना, तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरेल, एवढं हो की माझ्या राजानं माझ्या पदरी टाकलं. अरे हा शिवाजी काशीद मेला तरी काही फरक पडणार नाही. या शिवाजी काशीद सारखे लाख शिवाजी काशीद या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जन्माला येतील. अरे सिद्धी, एक लक्षात ठेव, मराठे तलवारीच्या टोकावर भाकरी भाजतात, तुला भाजायला वेळ लागणार नाही. अरे बोल बोल बोल, मीच आहे शिवाजी, अरे बोल. त्याने लगेच जिंदा लागले तलवार काढली आणि साफ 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 करून फिरवली, लगेच माझ्या छाताडावर फिरली. जरी तलवार मानेवर फिरली ना, तरी मनात मात्र एकच विचार सुरू होता, शिवाजी राजा गडावर पोचले असतील की नाही? आणि डोळ्यासमोर मात्र एकच दिसत होतं, स्वराज्य. आणि ओठावर मात्र एकच शब्द, शिवराय शिवराय जीवराय. होय मित्रांनो, मी शिवाजी काशीद, ज्याने गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुसाठी आणि स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले होते. होय, मी शिवाजी काशीद, जरी जन्माला शिवाजी काशीद म्हणून आला ना तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मेला. जगदंब जगदंब जगदंब. धन्यवाद.